चला तर आता आम्ही चाललो हराशीत चाललो सकाळी सकाळी.
संतर लाने को जाओ.
कसं काय होतं गाणं? <laughs> असं गाणं कोणतंच नाही आलं. हम चले संतर लाने को. काय लाने को?
अकोला. अकोला जा रहे हैं हम. तो भाई अभी
और हमें इतना उशीर हो गया है सारा गावाचा.
काल कालच तिकट येताना पाहिजे.
उशिरा पाशिरा जा रहे हैं, तो उशीर हो गया हमको. दुकानं पण उघडले नाही.
घेतो. मोसंबी मोसंबी बाहर नहीं खुला जो.
आज उशिरा लागले, आज उशीर झाला है ना. आता आपण आलो होतो संत्र पाळू राहिले का
बस.
संत्र पाना किती मस्त वाटू राहिले. वो मामू को बोलो.
दस रुपये दो.
क्या मामू?
दिखा ना, दिखा ना.
हा, चॅनल है हमारा. मोठ्या पोतडीत घ्या ना, मोठ्या पोतडीत.
खा खा के देख बेटा. चार चार करो, चार चार. खाने में कहता है.
तर आता आपण संत्र घेतले, पा संत्र घेतलं झालं. आता बाकी काही राहिलं ते आता पुढे पण घेऊन टाकू. आणि उशीर झाला आज, हराशीना खूप उशिरा उघडली तर त्यासाठी उशीर झाला. चला आता आपण पुढे एक कट्टा संत्र घेतले. आता मित्रांनो, आता आम्ही संत्र घेतले. आता पाहू टरबूज. पहा, टरबूज पण आहे, मस्तपैकी टरबूज आहे. आणि आता उन्हाळा सुरू झाला. उन्हाळा सुरू झाल्यावर सगळे जिकडे तिकडे टरबूज राहतात आणि टरबूजाचे भाव पण एवढे आहेत ना, भरपूर भाव आहेत टरबूजाचे, लय महाग आहेत टरबूज. आपण टरबूज पण पाहू आता. टरबूज पण घेणार आता मी आणि संत्र पण, काकड्या पण घ्यायचा विचार होता, पण इथं येऊन असं वाटलं नव्हतं एवढे महाग राहतील ना. आज माहिती आहे का, संत्र्याचा माल एकदम क्वचित आला, एकदम कमीत कमी संत्र्याचा माल आला हराशीमध्ये. तर संत्र एवढे महाग आहेत ना, तरी एक ट्रे आपण संत्र घेतले, लई महाग होते. तर म्हटलं जाऊ द्या, जास्त काही घ्यायला पुरत नाही. एकच ट्रे संत्र्याचा घेतला. आता एक ट्रे मी टरबुजाचा पण घेणार. पाहू आता काय ट्रेन भेटते, कारण की हराशी अजून चालू झालीच नाही, वेळ लागते म्हणतात अजून अर्धा पाऊण तास. तर त्यासाठी आता थांबलो. पुढे सकाळीच हराशीत आलो ना, घरी चहा पण नाही पिली. सकाळी उठली, झाडझूड केली, भांडे घासले आणि असं वाटलं की बुवा जास्तच माल मग महाग भेटणार. त्यासाठी लवकरात लवकर हराशीमध्ये आलो आणि लवकरात लवकर हराशीमध्ये येऊनही पण इथं ना हराशी अजून चालू झाली नाही. पा केस विचारले नाही मी, काहीच नाही. घाई घाई असं वाटलं. आमच्या गावापासून अकोला दूर आहे, चांगलं पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. असंच वाटलं लवकरात लवकर जाऊ, माल घेणं. घरी गेल्यानंतर पाणीपुरीचा माल बनवा लागते, पोरायचं पण शाळेच्या तयारीचं पाहावं लागते, स्वयंपाक गिपाक करावं लागते आणि पाणीपुरी विकायला घेऊन जावं लागते. लय घाई गडबड राहते. त्यासाठी लवकर आलो आणि इथं येऊन पाहिलं तर बा काहीच नाही, अजून उशीर झाला. तर आता चालू आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो घरी. पा संत्र घेऊन. संत्र पा किती मस्त आहेत, मोठे मोठे संत्र आहेत पा.
आहेत ना?
किती महाग झाले संत्र.
हो, संत्र जास्त महाग होते. आलू पण आज जास्त महाग होते. पाणीपुरीसाठी आपल्याला आलू तर डेली लागतातच. आलू कांदे काय झालं होतं काय माहीत, आज मार्केटला सगळंच महाग होतं. आलू पण लय महाग होते, कांदे पण महाग होते आणि संत्र तर बापरे, संत्राला तर जशी काय आग लागली होती की काय, एवढे संत्र महाग होते. तरी म्हटलं असं म्हटलं जोपर्यंत आहे तोपर्यंत संत्र घ्यायचे विकायले, त्याच्यानंतर काय नाही. मग मग टरबूज चालतात, मग टरबूज आणा जाऊ आपण विकायले. तर आता चला, अजून स्वयंपाक बाकी आहे. पाणीपुरीचे पाणीपुरीचे सर्व मसाला बनवायचा बाकी आहे, त्याच्या बाद खटाई बनवायची बाकी आहे. सगळं सगळंच कामं राहिले अजून. चला आता लागतो आम्ही पटापट कामाले. झाले आता सगळेच झाले. आता आम्ही आलो आमच्या दुकानावर इकडे न आल्याबरोबर पा तुमच्या दाजीचं काय चालू आहेत कामधंदे, काय करून राहिले काय माहीत, काय करून राहिले व? हा, भरती टाकणं चालू आहे पा. लय भरती टाका लागली आम्हाला इथं, काहून की लय गड्डा होता आमच्या दुकानात, <laughs> लय गड्डा होता, पूर्ण तिरपी जागा होती. पण आम्ही रोज रोज माती आणून तिकून भरती टाकू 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 चांगली तर थोडीफार सवान जागा केली, आता बरी केली, प्लेन जागा करत आलो. आता पूर्ण प्लेन तर नाही झाली म्हणा, पण आता बरं आहे पहिल्यापेक्षा, कारण की इथं जास्त उतार होता पा, जास्त उतार होता, पण आता जरा बरं केलं आम्ही पहिल्यापेक्षा. पा आमची पाणीपुरी मस्त झोके घेऊन राहिली पाणीपुरी पण हवेतनी. संत्रा आहेत, पाणीपुरी आहे, भेळ आहे. या तुम्ही सगळेजण पाणीपुरी भेळ खायले, जेवढे <laughs> पाहून राहिले ब्लॉग त्यांनी सगळ्यांनी या आणि पटापट पाणीपुरी खा, पैसे द्या. <laughs> आता सध्या आता इथं आलो आम्ही, फाट्यावर आलो, दुकान पण लावलं पा.
चालू आहेत म्हणा गिरायक आता धीरे धीरे. असे पण नाही बरं, असे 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 कासवासारखे गिरायके येऊन राहिले कासवासारखे. असू द्या, कासवासारखे हो का सशासारखे हो, पण येऊन राहिले, यालेच महत्व आहे. येतील आज कासवासारखे येऊन राहिले, उद्या सशासारखे येतील पळत धावत. आहे की चालू आहे म्हणा दुकान. सकाळीच आज हराशीत गेलो, हराशीतून आलो आणि हराशी म्हणजे दोघं जण गेलो होतो बरं. सकाळी सकाळी दोघं जण हराशीत गेलो, तुमची दाजी मी हराशीतून आलो, स्वयंपाक गिपाक केला, घरचे कामं केले डायरेक्ट. मग आता तुम्ही म्हणसान की ताई तुम्ही तर पाणीपुरी बनवतो, हे बनवतो, ते बनवतो, ते दाखवतो, त्या कसं बनवता काय, आणि डायरेक्ट असलं की तुम्ही तर पाणीपुरीचं दुकान लावलं आणि फाट्यावर पण पोहोचल्या. कारण की माहीत आहे का, सकाळी सकाळी गेलो होतो हराशीतनी, हराशीतून काही सामान सुमान आणलं पाणीपुरीचं, आलू वांगे वांगे नाही, आलू कांदे, आलू कांदे सांबार पुदिना हे ते जे काय लागते ते आणलं, संत्रा गिंत्रा आणले. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर स्वयंपाक चालला, स्वयंपाक भाजी करा, पोळी करा, स्वयंपाक करा, भांडे घासा, जेवणाचे कपडे गिपडे धुवा, ते सगळे कामधंदे केले. आणि ते केल्यावर मग पाणीपुरी उचलली, दुकान उचललं आपलं आणि चाललो, दुकान ढकलत फाट्यावर. आता फाट्यावर पोहोचलो, फाट्यावर पोहोचलो, इथं आलो. आता आता मी पाहते गिरायकी, तुमचे दाजी पाहतात दुकानाची काही सफाई. सफाई म्हणजे काय, सफाईच आहे आमची. साफसफाई करून म्हणजे आल्याबरोबर आम्ही मस्तपैकी इथून चांगलं झाडझूड करत असतो, पाण्याचा सळा गिळा शिंपडून टाकतो आणि मग इथं बसतो लगेच मस्तपैकी. येतात गिरायके, गिरायके पण येतात, बरं आहे, चालू आहे आता धीरे धीरे चालू आहे दुकान बसायचं. आणि हे जास्त इथं गड्डा होता ना, जास्त उतार होता, रोडच्या कडेले आहे ना जागीच हे दुकान, म्हणजे रोडच्या कडेलेच आम्ही दुकान लावलं ना तर जास्त उतार होता, असा उतार होता तर खुर्च्या पण टाकल्या जात जात नाही, एवढी जागा हे होती. पण आम्ही रोज रोज मातीची भरती आणतो, म्हणजे माती आणतो, ती भरती टाकतो, कसं पण भरती टाकून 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 आता हे जरा खुर्च्या गिरच्या ठेवायला पण जागा जरा बरी झाली आणि पद्धतशीर होऊ राहिलं म्हणा धीरे धीरे. एका दिवशी होत नाही एवढं एवढं म्हणजे कामं करणं, दुकान पण पाहणं, एवढी भरती एकखट्टा टाकणं, पण रोजचं आमचं धीरे धीरे काम चालू आहे. आणून राहिलो आम्ही दुकान चांगलं थोडंसं तालात मेळात पद्धतशीर चालू आहे.